संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी केला पसारा तर तो टिंबटिंबरावांनी आवरायचा. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा. महाराष्ट्रात एक फेमस जंगल आहे ताडोबा. टिंबटिंबराव बाहेर आहेत मांजर आणि माझ्यासमोर बनतात वाघोबा. कुणी जुगार सट्टेबाज, कोणी खेळतो मुंबई मटका. कुणी जुगार सट्टेबाज, कोणी खेळतो मुंबई मटका. टिंबटिंबराव अहो कमी खेळा, नाहीतर एक दिवस बसेल मोठा फटका. टिंबटिंबराव अहो कमी खेळा, नाहीतर एक दिवस बसेल मोठा फटका. 9 ते 5 जॉब करून आयुष्याची लागली आहे वाट. 9 ते 5 जॉब करून आयुष्याची लागली आहे वाट. मी जॉब सोडणार आता, कारण टिंबटिंबरावांचे बिझनेस आहेत 1760. कारण टिंबटिंबरावांचे बिझनेस आहेत 1760. सोसता सोसेना हा संसाराचा ताप. सोसता सोसेना हा संसाराचा ताप. टिंबटिंबराव अजूनही सुधारले नाहीत होऊन दोन मुलांचे बाप. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. तांदूळ निवडताना भेटतात खूप खडे. टिंबटिंबरावांना आवडतात गरम बटाटे वडे. टिंबटिंबरावांना आवडतात गरम बटाटे वडे. कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल. कॉलेजमध्ये शायनिंग मारताना घालायचे गॉगल. टिंबटिंबराव आहेत माझ्यासाठी पागल. टिंबटिंबराव आहेत माझ्यासाठी पागल. उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन. उन्हामध्ये फिरून त्वचा झाली आहे टॅन. तरी पण टिंबटिंबराव आहेत माझे मोठे फॅन. तरीही टिंबटिंबराव आहेत माझे मोठे फॅन. आंब्यामध्ये लोकप्रिय आहे हापूस आंबा. आंब्यामध्ये लोकप्रिय आहे हापूस आंबा. टिंबटिंबचं नाव घेते सगळ्यांनी थांबा. टिंबटिंबचं नाव घेते सगळ्यांनी थांबा. लग्न किती पण चांगले करा, पण काही लोक ठेवतात नावे. लग्न कितीही चांगले करा, पण काही लोक ठेवतात नावे. टिंबटिंबरावांची इच्छा आहे अशा लोकांना दोन कानाखाली ठेवून द्यावे. टिंबटिंबरावांची इच्छा आहे अशा लोकांना दोन कानाखाली देऊन ठेवावे.